आता हे पहा, शेतकरी माल, तांदळाचा माल, त्याच्यात तुम्हाला फरक सांगतो.
नमस्कार मित्रांनो, आज मी इथं आडगाव येथे मिरची मसाला महोत्सवमध्ये आलेलो आहे आणि तुम्हाला कोणते कोणते प्रकारचे मिरची मसाले भेटतात मी आज हे तुम्हाला आज इथं दाखवणार आहे.
आंध्राचा म्हणजे शेतकरी मार्केटचा असेल ना त्यांनी हे घालला हे बाहेर पडलेले आपल्याकडे.
आज आम्ही अमोल दादाकडे आलेलो आहे मिरची मसाल्याची माहिती घेण्यासाठी. नमस्कार अमोल दादा,
नमस्कार नमस्कार.
कोणत्या कोणत्या प्रकारचे आम्हाला मिरच्या तुम्ही दाखवू शकता ना?
दाखवू शकतो. ही पायू मिरची आहे आंध्र प्रदेशची, गट कालवण कलरफुल होतो हिचा. आणि ही पुढची आहे ही लवंगी आहे, ही लवंगी आहे, तिखटसाठी खूप छान असते ही. त्याच्यानंतर दंडीकट सी फाईव्ह आहे आपल्याकडे, डेट काढलेली. त्याच्यानंतर डेट काढलेली लवंगी पण आहे. त्याच्यानंतर चपाटा आहे, मद्रास चपाटा आहे आंध्राचा, आंध्र प्रदेशचा मद्रास चपाटा. त्याच्यानंतर रसगुल्ला आहे, वारंगलचा रसगुल्ला आहे, होलसेल दरातच देऊ आपण तो पण. त्याच्यानंतर काश्मीरी बॅडगी आपल्याकडे, ती पण होलसेल दरातच देऊ. त्याच्यानंतर रेशम पट्टा आहे, शंकेश्वरी आहे, पूर्ण ड्राय माल भेटतील योग्य दरात, किरकोळ होलसेल दोघं. लवंगी आहे, किती करायची? साडेतीनशे साडेतीनशे
अमोल दादा, आत्ताचे या लोंगी मिरचीचे काय भाव चालले हे सांगू शकणार का तुम्ही आम्हाला?
दोनशे ऐंशी पासून तर दोनशे तीस पर्यंत.
आणि आता ही पुढची मिरची, कोणती मिरची आता ही तुम्ही कोणती सांगितली होती?
रसगुल्ला
या मिरचीचे काय भाव चालले आता?
ही सहाशे रुपये किलो आहे, काळ्या मसाल्याला घट पाण्यासाठी चांगली असते. लोकल नेम मला पाहून किलोला साडे किती घ्यायचे? एक किलो घ्यायचे.
मावशी, यांच्याकडे कसा भाव वाटला तुम्हाला? कमी आहे का जास्ती आहे?
कमी आहे.
कमी आहे का? हम्म.
ज्याच्यासाठी आपण करतो तेच भेटलंय, मग काय उपयोग.
अमोल दादा, आपल्याकडे कोणते कोणते प्रकारचे मसाले भेटून जातात आता?
संपूर्ण खडे मसाले मालेगाव पद्धतीने बांधून देतो आपण आणि मालेगावच्या रेटमध्येच विकतो. त्याच्यानंतर mirchi powder, हळद पावडर, धना पावडर हे स्वतः आपण घरी दळूनच विकतो.
हे अशा प्रकारचे मिरची मसाले भेटतात तुम्हाला, हे पण दाखवून देतो मी.
दादा विसरून गेले रे बोलता बोलता.
अमोल भाऊ, तुमच्याकडे मिरची मसाले घेण्यासाठी कुठून कुठून येतात लोक?
शहरातून येताना नाशिकहून येता, आडगाव गावातले प्रॉपर गावातले लोक येतात, आजूबाजू सायखेडा, चांदोरी, वडांगळीपासून गिराईक येता इथे.
आणि तुम्हाला काही मिरची मसाला काही घ्यायचा असेल तुम्ही इथं कॉन्टॅक्ट करून विचारून रेट काय विचार असेल तुम्ही विचारू शकता आणि इथं येऊन तुम्ही घेऊ पण शकता.